नमस्कार मंडळी, निघालो आम्ही बाजारात. पाऊस पडतो, छत्री धरल्या. दिदे.
दिदे, इकडे बघ की.
दिदे.
इकडे बघ. आ, इकडे बघ की दोन मिनिट.
<laughs> लास्ट इकडे बघ, आमच्याकडे पाऊस कसा आहे. आम्ही निघालो जरा बाजारात.
तर आम्ही आता इथं शंकराच्या मंदिरात आलेलो आहे. सोमवार पण होता आणि बघा कसा योगायोग आला, जाता जाता इथं शंकराचं मंदिर आहे, शिवलिंग. तर म्हटलं पाया पडावं. तर बघा असं मंदिर आहे. आज सोमवार होता, श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार होता. इथं विहीर बघा कसली खोल विहीर आहेत. मासे एवढे भारी होते ना, आता म्हणजे दाखवायला नाही तुम्हाला, पण पाऊस नसला की नाही त्याच्या वर येतात, मग तुम्हाला दाखवीन नंतर. मग जरा दर्शन घेतलं, जरा थोडा वेळ बसलो तिथं, छान वाटत होतं. आणि बघा किती मासे तिथं,
विहिरीला पाणी आलंय. सरळ दाखव, दाखवलं
भारी वाटलं आज. मम्मी इथं भस्म लावत होती, मी पण लावून घेतला भस्म. दर्शन खूप छान झालं. त्यात आणि पाऊस पडत होता ना, म्हटलं जरा कमी होईस्तोपर्यंत दर्शन पण घ्यावं.
पाणी भरपूर आलंय. मासे दिसतात का? नाही ना, एवढे नाही दिसत तरी.
इथं बघा पावसानं किती विहीर भरलेली होती. हे बघा असं मंदिर आहे, छान मंदिर आहे एकदम. नंतर मग जरा ए टी एममध्ये गेलो. ए टी एममधून जरा पैसे काढायचे होते, कारण सगळे ऑनलाईन होते आणि बाजारात जायचं होतं ना, मग सुट्टे जरा पैसे पाहिजे होते. आणि तिथंच बघा समोर ए टी एमच्या हे डेकोरेशन करायचं चाललेलं मंडळाचं, भारी डेकोरेशन आहे बघा. दर्शनचं वेगळं असते, ह्या वर्षी असं करायचं चाललं आहे काहीतरी वेगळं. नंतर म्हटलं बाजारात, बाजारात पण खूप दंगा होता. <laughs> म्हणजे आता मला बाजार म्हटलं असंच की. आणि मग आम्ही मम्मी मी कोथमीर कोथमीर शोधून दमलो, कोथमीरच घावं ना कुठं. मग शेवटी एका ठिकाणी होते आजी, त्यांनी पण वीस रुपयाला एवढी एवढीशीच पेंडी लावलेली. म्हटलं आता जाऊ दे, तर पाऊस येत होता घरी जाताना, म्हटलं थांबलो.